कमी दाबाच्या पट्ट्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. यामुळे शेतकरी, आंबा, काजू बागायतदार आणि पर्यटन व्यावसायिकांचं मोठं नुकसान झालंय. भर उन्हाळ्यात पाऊस बरसू लागल्यानं त्रेधा तिरपीट उडाली आहे.
रत्नागिरी जिल्ह्याला 21 मे ते 23 मे या कालावधीत ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. 22 मे पर्यंत जिल्ह्यातील काही भागात मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह मुसळधार ते अतिमुसळधार पर्जन्यमान होण्याची शक्यता आहे. 23 मे आणि 24 मेला जिल्ह्यातील काही भागात मुसळधार पर्जन्यमान होण्याची शक्यता आहे. कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका आणि अफवा पसरवू नका. कुठल्याही मिळालेल्या बातमीची खात्री अधिकृत सूत्रांकडून करून घ्या किंवा जिल्हा नियंत्रण कक्ष किंवा पोलीस हेल्पलाईन क्रमांक 112वर संपर्क करा. हवामान विभागाकडून दिलेल्या इशाऱ्याच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी आपल्या जीवित मालमत्तेची काळजी घ्यावी असं आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी केलंय. वीज चमकत असताना पुढीलप्रमाणे दक्षता घ्यावी. वीज चमकत असताना संगणक, टीव्ही बंद ठेवावेत. मोबाईलचा वापर टाळावा. वीज चमकत असताना नागरिकांनी घराबाहेर पडू नये. घराबाहेर असल्यास सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्यावा. विजेच्या खांबापासून लांब राहावं. वीज चमकत असताना उंच झाडाखाली आश्रयास थांबू नये. वीज चमकत असताना मोकळ्या परिसरात असल्यास गुडघ्यामध्ये डोकं घालून वाकून बसावं. धातूच्या वस्तू दूर ठेवाव्यात. वीज पडण्याची पूर्वसूचना मिळण्याकरिता आपल्या मोबाईलवर दामिनी ॲप डाउनलोड करून घ्यावा. पाऊस पडत असताना वीज चमकत असल्यास नागरिकांनी झाडाखाली उभं राहू नये, मोबाईलवर संभाषण करू नये आणि इलेक्ट्रिक वस्तूपासून दूर राहावं. अशा परिस्थितीत पक्कं घर किंवा इमारतीचा आसरा घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.